नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण रथसप्तमीसाठी छान सुंदर खास रांगोळी काढणार आहोत. 3 ते 3 टिपक्यांची रांगोळी आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक फुलाचे आकार तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आजूबाजूला गोल आकारचे डिझाईन काढून घेतलेला आहे. वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे दोन गोल आकारचे डिझाईन तयार करून घेतलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये मी आजूबाजूला 3-3 रेष ओढून छानसं सुंदर पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. बघू शकाल आता आजूबाजूचा आपला पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार झालेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं डिझाईन तयार झालेला आहे. मध्ये सेंटरमध्ये एक सूर्य काढून घेत आहे, अगदी बारीक छोटंसं, आणि मध्ये सेंटरमध्ये पिवळा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आता बघू शकाल तुम्ही खालच्या बाजूला दोन, आजूबाजूला मी दोन गोल आकारचे डिझाईन तयार करून घेतलेला आहे. दोन्ही बाजूला चाक करून तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपलं रथचे चाक तयार झालेला आहे आणि मध्ये सेंटरमध्ये पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. आणि वरच्या बाजूला अगदी बारीक टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा टिपक्या प्रेस करून तयार झालेला आहे. त्यानंतर अगदी छोटंसं एक बॉक्सचा आकार तयार करून घेत आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला हाफ सर्कलनी रेष ओढून घेतलेला आहे, दोन रेष. आणि त्याच्यानंतर अगदी जवळ आपल्याला क्रॉसमध्ये आडवी आणि उभी रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बॉक्स तयार झालेला आहे. आजूबाजूला मी छानसं सुंदर दोन झेंड्याचे आकार तयार करून घेत आहे आणि आता वरच्या बाजूला एक झेंडा काढून तयार करून घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल मध्ये सेंटरमध्ये बॉक्समध्ये पिवळा रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे आणि त्यानंतर त्याच्या आतमध्ये लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. आणि आता खालच्या बाजूला मी एक छानसं सुंदर डिझाईन तयार करून घेतलेला आहे आजूबाजूला आणि दोन पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. आणि झेंड्याच्या आतमध्ये मी पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता ही पूर्णपणे आपला रांगोळी तयार झालेला आहे. बघू शकाल तुम्ही आजूबाजूला पानाच्या आकाराच्या आतमध्ये मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे आणि फुलांच्या आतमध्ये पिवळा आणि लाल रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि पूर्णपणे आपला फुलांच्या आतमध्ये सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. किती सुंदर आपलं रथ तयार झालेला आहे बघू शकाल तुम्ही. छानसं सुंदर अगदी कमी टिपक्यांचं आणि नजर लागण्यासारखा सुंदर रांगोळी तयार झालेला आहे आपलं. आणि आता बघू शकाल तुम्ही, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि आता बघू शकाल किती सुंदर तयार झालेला आहे. आणि दुसरी रांगोळी दररोज आपल्याला दाराबाहेर काढण्यासाठी 9 ते 5 टिपक्यांची रांगोळी आहे. मध्ये सेंटरमध्ये एक फुलाचे आकार तयार करून घेत आहे. आणि आता पूर्णपणे आपण फुलाचे आकार तयार करून घेणार आहोत. आता पूर्णपणे आपलं तयार झालेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये एक गोलाकारचे डिझाईन केलेलं आहे. त्यानंतर 3 पानं काढून घ्यायचं आहे.
चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि आता बघू शकाल तिन्ही बाजूला आपलं टिपके उरलेलं आहे, तिथं आपल्याला छानसं सुंदर कमळच्या फुलं काढून तयार करून घ्यायचं आहे. खूप सुंदर दिसणारी कमळ आहे. आता बघू शकाल तिन्ही बाजूला आपल्याला अशाच प्रकारे कमळ तयार करून घ्यायचं आहे. किती सुंदर आपलं डिझाईन तयार झालेलं आहे बघू शकाल तुम्ही. दररोज आपल्याला दाराबाहेर काढण्यासाठी अगदी छान तर सुंदर आपल्याला रंग न भरता अशा प्रकारे रांगोळी खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. 9 ते 5 टिपक्यांची रांगोळी आहे. दाराबाहेर काढण्यासाठी अप्रतिम रांगोळी आहे. नक्की काढून बघा, आवडेल तुम्हाला. आवडला असले तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट करून कळवा. आणि प्रत्येक कमळाच्या आतमध्ये मी रेष ओढून छानसं सुंदर डिझाईन तयार करून घेत आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये पिवळा आणि लाल रंगाचे रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता वरच्या बाजूचे सुद्धा आपलं कमळ तयार झालेलं आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं दोन्ही बाजूचं कमळ तयार झालेलं आहे. आणि शेवटचे उरलेलं आहे खालच्या बाजूचे ते सुद्धा आपलं कमळ तयार झालेलं आहे. आता बघू शकाल 5 पाकळ्यांचं कमळ काढून घेतलेलं आहे. आणि आता छानसं सुंदर आपल्याला एक टिपक्या ठेवून क्रॉसमध्ये रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. मधलं सेंटरमधला पानांना मी 3 टिपके ठेवून रेष जोडून घेतलेला आहे. आणि आता आपलं ही सुद्धा कमळ तयार झालेलं आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये 3 पानांना मी मध्ये सेंटरमध्ये एक रेष ओढून आजूबाजूला क्रॉसमध्ये रेष ओढून तयार करून घेत आहे. आणि आता तिन्ही बाजूचं आपलं अशाच प्रकारे रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आता पूर्णपणे आपलं ही सुद्धा आपलं रांगोळी तयार झालेलं आहे. बघू शकाल किती सुंदर सुरेख तयार झालेला आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये आपण पिवळा आणि लाल रंगाचे टिपक्या ठेवून तयार करून घेतलेला आहो. त्याच्या आतमध्ये सुद्धा फुलांची पाकळ्या काढून आपल्याला अगदी फेट पांढरा रंग द्यायचा आहे. अशा प्रकारे रांगोळी तुम्ही दाराबाहेर काढून बघा, अगदी नजर लागेल इतकी सुंदर दिसणारी रांगोळी आहे. लोक थांबून बघतील इतकी सुंदर रांगोळी आहे. आवडलं असले तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.